नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक युनिक पद्धत पाहणार आहोत, जी पद्धत तुम्ही कुठं पाहिली नसेल. ही पद्धत तुमच्या घरी जर कोणी लहान विद्यार्थी असतील, तुम्ही स्वतः कॉम्पिटेटिव्हची तयारी करत आहात किंवा इतर तुम्हाला जर कुणाला समजून सांगायचं असेल तर ही सर्वात बेस्ट मेथड आहे. काय आहे बघा, तुम्ही आजपर्यंत बऱ्याच पद्धतीने पाढे तयार केले असतील, पण अशी पद्धत तुम्ही पहिल्यांदा पाहिलाय. व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला समजेल की ही युनिक पद्धत आहे का नाही ते तुम्हीच ठरवायचं, बरोबर आहे. काय केलं, आपल्याला पाढा म्हणायचा आहे, <clears throat> चोवीसचा पाढा तयार करायचा आहे. काय केलं मी पहा, चोवीसचा पाढा तयार करायचा आहे, दोनचा पाढा इकडे लिहिला, उजवीकडे चारचा पाढा लिहिला. आता आपण पाहणार आहोत की चोवीसचा पाढा कसा तयार होईल, बरोबर आहे. व्हिडिओ पॉज करा आणि काही लॉजिक लावा की याच्यामधून चोवीसचा पाढा कसा तयार होईल, बरोबर आहे. मग आता लक्ष द्या, काय करू, जिथं सिंगल डिजिट आहेत तर ते सिंगल बरोबर आहे, बरोबर आहे. चोवीस एक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळ. इथं काय करायचं, राईट साईडला जी पण दोन अंकी संख्या आहे त्याच्यामधला एक संख्या जी आहे ती जर दोन अंकी असेल तर एक संख्या हातची द्यायची. सहा आणि एक सात, तर इथं किती लिहिले सात, बरोबर आहे. आठ आणि एक नऊ, इथं किती लिहायचे नऊ. दहा आणि दोन किती बारा, बरोबर आहे. तर इथं किती लिहायचे बारा. बारा आणि दोन चौदा, तर इथं किती लिहायचे चौदा, बरोबर आहे. चौदा आणि दोन सोळा, इथं किती लिहिले सोळा. सोळा आणि तीन एकोणावीस, इथं लिहिले एकोणावीस. अठरा आणि तीन किती एकवीस, बरोबर आहे. आणि शेवटी हा चार इकडे हातचा गेला, वीस आणि चार किती चोवीस, बरोबर आहे. तर हा झाला चोवीसचा पाढा तयार. चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पंचे एकशे वीस, चोवीस दहा दोनशे चाळीस. जर ही पद्धत तुम्हाला समजली असेल तर तुम्हाला छत्तीसचा पाढा याच पद्धतीने तयार करायचा आहे. काय करायचं पहा, तीन दुनी सहा, बरोबर आहे. साईन दुनी बारा, तीन त्रिक नऊ, साईन त्रिक अठरा. हा दोन जो आहे याच्यामधला एक हातचा गेला तर काय होईल सहा एक सात, हा एक इकडे हातचा गेला तर नऊ एक किती दहा. तर तुम्हाला हा पाढा पूर्ण तयार करायचा आहे.